नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला आहे दुसरा आउटडोअर ब्लॉग, जो मी शूट करते गोव्याच्या मंगेशी टेम्पल इथे. तर तुम्ही पण बघा, तुम्हाला पण दाखवेल मंगेशी टेम्पल.
तर थोडे दिवस झाले आपले व्हिडिओज जे आहेत ते येत नव्हते. त्याचं कारण असं की आम्ही आलो होतो फिरायला गोव्याला. तर गोव्याला आम्ही भरपूरसे असे बघण्याचे ठिकाणं बघितले आणि ऑन the way आम्हाला पडलं हे मंगेशी टेम्पल. तर आता दाखवलेली मंगेशी टेम्पलची एंट्री होती आणि इथे जो हा रस्ता तुम्हाला दिसतोय तो आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. तर मध्ये असे भरपूरसे जे आहे मार्केट्स तुम्हाला लागतात आणि त्यासोबत अजून एक गोष्ट म्हणजे इथलं निसर्गरम्य वातावरण. अगदी निसर्गाच्या कुठेतरी आपण जवळ आलो आहे किंवा निसर्गाच्या कुशीत आलो आहे असं इथे मनाला वाटतं. खूप प्रसन्न आणि खूप मस्त इकडे असं वाटतं.
तर इथे आम्ही घेतल्या वेगळ्या वेगळ्या टाईपचे फ्रीज मॅग्नेट्स. तर हे बघा, हे आहेत लॉबस्टर मॅग्नेट, हा आहे खेकडा मॅग्नेट, हा आहे कासव मॅग्नेट आणि हा आहे स्टारफिश मॅग्नेट. तर तुम्हाला कसे वाटले हे मॅग्नेट्स हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आता दाखवते इथे वेगळे वेगळे मॅग्नेटचे कलेक्शन.
हे बघा, हे आहे सुंदर सुंदर फ्रीज मॅग्नेटचं कलेक्शन. असे युनिक आणि मस्त दिसणारे मॅग्नेट्स आहेत. असं काहीतरी वेगळं असं जे घेण्याची मला आवड आहे, तर हे मॅग्नेट्स मी घेतले. आणि पुढे असं मार्केट बघत बघत पुढे गेलो. घ्यावं तर खूप काही वाटतं, पण इतक्या गोष्टी आपल्याला गरजेच्या नसतात, ते तेवढ्यापुरता मोह असतो. तर म्हणून असं जास्त काही शॉपिंग आम्ही केली नाही. फक्त विंडो शॉपिंग बघून आमचं मन रमलं त्यामध्ये छान. असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ड्रीम कॅचर्स, मग घर सजवण्याच्या गोष्टी, ज्वेलरी तर इतकी होती की बीच वेअर वेगळं आणि आपल्या रेग्युलर ज्वेलरी पण तुम्हाला छान छान सुंदर ज्वेलरी अगदी कमी किमतीत इकडे मिळतं. 50 रुपयापासून स्टार्टिंग होते. तर खूप असं सुंदर मस्त कलेक्शन होतं ज्वेलरीचं. आणि त्याचसोबत हे सगळं मार्केट बघितलं आणि आम्ही निघालो पुढे पुढे जायला. ऊन भरपूर होती, छत्री घेऊन लोक जात होते, टोपी वगैरे घालून होते. तुम्ही जात असाल तर तुम्ही पण ही काळजी जी आहे ती नक्की घ्या. मग तिथून पुढे मार्केट बघत बघत पुढे जात असताना नजर पडली या सुंदर शंख शिंपल्यांच्या तोरणावर आणि लटकणावर. बघू शकता तुम्ही की किती सुंदर असं हे तोरण आहे आणि घरी लावल्यावर पण एकदम मस्त दिसेल. जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही इथे आल्यावर हे नक्की घेऊ शकता. खूप असं सुंदर असं लुक तुमच्या घराला येईल. आणि त्यानंतर पुढे होते असे बीच वेअर, समुद्रावर घालण्यासाठी भरपूर टाईपचं कलेक्शन इकडे आहे. मग पुढे पुढे आम्ही गेलो तर असं मंदिरची एक झलक आम्हाला दिसली. तर इकडे बघू शकता तुम्ही, खूप भव्य असं मंदिर आहे आणि असं मन जे आहे ना प्रसन्न होतं. घाईघाईत आम्हाला अजून स्पॉट्स कव्हर करायचे होते म्हणून जसं जमलं तसं शूट केलं आहे तुमच्यासोबत शेअर करायला. नाहीतर छान वेळ असताना मस्त शूट झालं असतं, पण आता जसं जमलं तसं केलेलं आहे. तर बघा इथे हे आहे सुंदरसं असं मंदिराचं एंट्रन्स आणि गोव्यातलं हे एक प्रसिद्ध असं मंदिर आहे. तर इथे एक छान महादेवाची पिंड जी आहे ती काढलेली आहे. हे खूप भव्य आहे. आणि त्यानंतर हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि पायऱ्या आहेत, थोड्याच पायऱ्या आहे. पण इथे जर तुम्ही येत असाल तर एक गोष्ट मुख्यतः काळजी घ्यायची ती म्हणजे आपले कपडे. आपले कपडे अगदी सभ्य असायला हवे, नाहीतर मंदिरात प्रवेश नाही. शॉर्ट पॅन्ट्स वगैरे अलाउड नाही. हे आहे मंदिराच्या अवतीभोवती असलेलं निसर्ग. आतमध्ये जे आहे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, म्हणून हे या एंट्रन्सने आम्ही गेलो आणि छान आमचं जे आहे दर्शन पार पडलं. आता फिरायचं होतं तर हे असा लुक होता, नाहीतर मंदिराच्या हिशोबाने आलो असतो तर प्रॉपर आम्ही लुकमध्ये आलो असतो. पण असं छान दर्शन झालं. आणि आर्किटेक्चर बघा तुम्ही की किती सुंदर मंदिराचं आर्किटेक्चर आहे. आत तर अलाउड नव्हतं, पण बाहेरचं जेवढं जमेल तेवढं कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता असं सुंदरसं असं आर्किटेक्चर आणि वातावरण इतकं प्रसन्न की शब्दांमध्ये सांगता येणार नाही.
तर अशा प्रकारे छान मंदिराचं कमी वेळात वेळेची काळजी घेऊन दर्शन केलं. त्यानंतर आम्ही आलो खाली. तर इकडे बघू शकता तुम्ही बाहेरचं वातावरण. तुम्हाला जे काही दर्शनासाठी लागत असेल सगळं साहित्य इथे इझिली मिळून जाईल. फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची की कपडे अगदी सभ्य असले पाहिजे, त्याशिवाय मंदिरात प्रवेश नाही. किंवा तुम्हाला एक धोती वगैरे दिली जाते, ती तुम्हाला मग पैसे खर्च करून घ्यावं लागेल. असं आम्ही मग खाली उतरलो, थोडा ज्यूस वगैरे प्यायलो आणि असं आमचं जे दर्शन आहे ते संपलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या.